दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमान केल्याबद्दल आज विटा शहरातील छत्रपती शिवाजी चौकातील भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करून सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विटा या ठिकाणी निषेध केला गेला. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस श्री अविनाश नाना चोथे, विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री भगवानराव पाटील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी श्री सुभाष भिंगारदेवे, श्री सूरज कांबळे, श्री नंदकुमार भंडारे, श्री सुमित भंडारे, श्री नंदू कांबळे, श्री संदीप मेटकरी, श्री आनंदराव पाटील, श्री प्रवीण डुबल, श्री विक्रम अवघडे, श्री दौडे काका व सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.